हाय हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आर्वी लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. आणि मला खूप दिवस झाले होते, मी तुम्हाला सांगायचं होतं पण ते सांगायचं राहूनच गेलं की तुम्हाला आर्वीचे ब्लॉग कशा प्रकारे हवेत, म्हणजे इंटरेस्टिंग, फनी किंवा डेली ब्लॉग पाहिजे तुम्हाला, म्हणजे उठण्यापासून तर झोपण्यापर्यंत ती काय करते काय नाही, अशा प्रकारे ब्लॉग हवेत का तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी त्या प्रकारे व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि आर्वीचे तुम्हाला लवकरात लवकर 1000 सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहेत. तुमच्या आर्वीला तुम्ही सपोर्ट नक्की करा आणि आमचा व्हिडिओ वॉच नक्की करा. आणि आजचा आणि इथे बघू शकता तुमच्या आर्वी काय करते, काय करते आर्वी?
संत्री खाती.
संत्री खातीये. सो आर्वीला तिच्या पप्पांनी संत्री आणली होती, सो मी तिला सोलून दिली होती, खाते. हां, सो तुम्ही इथं बघू शकता आर्वी कशी मस्त अशी भांडे घासतीये. जेव्हा जेव्हा मी भांडे घासत असते ना, भांडे म्हणा, कुठं फरशी पुसा किंवा झाडू, कोणतं पण काम असू द्या, जेव्हा मी करणार ना तेव्हा अशी आर्वी मदत करायला येणार मला. हो, ते खरंच आहे. असं नाही की मी व्हिडिओ काढण्यासाठी असं क्लिप शूट केला आहे, असं काही नाही आहे. हे तुम्ही आमच्या घरच्यांना कोणाला विचारू शकता. सो मी जेव्हा पण असे भांडे घासणार ना, सो तेव्हा ती असं बसणार, मस्त असे भांडे घासणार आणि खूप मस्त घासते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा ती कशी घासते. सो त्याच्यानंतर आम्ही टेरेसवर आलेलो, ब्लँकेट वगैरे धुतलेलं ना, सो त्याच्यानंतर ते आम्ही <clears throat> वाळलेत का काय बघायला आलो. तर पहिल्यांदा आर्वीने हात लावून बघितला का, तर तुम्हाला म्हटलंच आत्ता पहिलं माझ्या अगोदर तिला ते काम करायचं असतं. सो त्याच्यानंतर मस्त असतं शेळीचं मस्त असं दूध काढलं. मला ते येत नव्हतं अगोदर काढायला, पण काय आहे ना, काही वेळेस आहे ना आपल्याला पाहिजे ते गोष्टी कोणी आणून तर नाही ना देणार, पण आपल्याला येत नसेल ना तर ती गोष्टी आपण केली पाहिजे. जे आपल्याला पाहिजे असतं, कुठं कोणती पण गोष्ट असो, नाही आली ना आपण ती करायची, मगच ती आपल्याला गोष्ट मिळेल. असं कोणाच्या पण भरोश्यावर राहून ती गोष्ट आपल्याला कधी मिळू शकत नाही. सो काही गोष्टी आपल्याला शिकून घ्यायला पाहिजे, हे तर मला वाटतंय. त्याच्यानंतर मस्त असं सकाळी आर्वीने आंघोळ वगैरे फ्रेश झाली. सो नंतर तिचा मेकअप केला, मस्त बो वगैरे, पावडर, टिकली वगैरे गेट असं मेकअप केला तिने. सो का तर आम्हाला जायचं होतं श्रीगोंदामध्ये, तिची आजी येणार होती, हॉस्पिटलमध्ये जायचं होतं आम्हाला, थोडं काम होतं. सो त्याच्यानंतर आर्वी अशी मस्त असं रेडी झाली आणि त्याच्यानंतर मग मी तिला तिची छोटीशी क्वीन बघा दिलेली आहे मी तिला. आणि त्याची अवस्था तिने इतकी बेकार केली आहे ना, तिचं तोंड एकीकडं, दोन हात एकीकडं असं करून टाकलं आहे तिने. सो मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्की सांगेल.
सो बघू शकता, आम्ही खूप वेळ आर्वीच्या आजीची वाट बघत होतो, कारण आर्वीची आजी एसटीने येणार होते आणि वाट बघून बघून आम्ही खूप थकलो, कंटाळा आला. फायनली आर्वीची आजी आली आणि आल्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो, चेक वगैरे केल्या आणि नंतर मेडिकलमधून मेडिसिन वगैरे घेतले. त्याच्यानंतर आर्वी कशाची वाट बघत होती तर एका चॉकीची वाट बघत होती. त्याच्यानंतर आम्ही डीमार्टमध्ये गेलो. डीमार्टमध्ये म्हणजे छोटंसं डीमार्ट आहे श्रीगोंद्यामध्ये. तिथून आम्ही थोडीशी शॉपिंग वगैरे केली, बाकी जास्त. तर बघू शकता तुम्ही आम्ही काय शॉपिंग केली. सो त्याच्यानंतर इथं बघू शकता, आम्हाला खूप भूक लागली होती. सो आम्ही मग एका हॉटेलमध्ये गेलेलो, थोडंसं काहीतरी खाऊ वाटलेलं. सो मस्त असं मिसळ पाव घेतलेला आणि चहा घेतलेला, जे की प्रचंड मिसळपाव मला आवडतो. म्हणजे कुठे बाहेर गेले ना, हलकं फुलकं काय खायचं असेल तर मिसळपाव. आणि आरवीला पण खूप आवडतं बरं का, पण त्यातनी काकडीच खूप खाल्ली तिने आणि पापड. आणि तिला चहा दिसला तर मग तिने चहा आणि पाव खाल्ला. त्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर माझं ठरला बेत लाडू करायचा. तर बघू शकता आरवी कशी खाते. आणि आजच्यासाठी एवढाच ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. लवकरच आपल्याला 1000 सबस्क्राईब पूर्ण करायचे आहे.